आता लावू का अण्णाला फोन, म्हणजे याचा नेमका अर्थ काय होतो? पब्लिक त्या वाक्यामुळं किंवा त्या स्लोगनमुळं कन्फ्यूज आहे, तर तुम्ही काय याबद्दल सांगू शकता?
हा जे झालेला आहे सर, हा गोरगरीब जनतेचा झालेला विजय. याचं लावण्याचं कारण सर, जे स्थानिक कार्यकर्ते होते BJPचे, यांनी आम्हाला दिलेला त्रास, कोणताही अधिकारी ठाण्यात असो, ग्रामपंचायतमध्ये असो, तो याच्या अगोदर आमचं त्याच्याकडे जाणं नाव, त्या अधिकाऱ्याने आम्हाला कोणत्या तरी हिच्यात सांगणे, आजूबाजूच्या आमच्या अगोदर जे सोबत आमच्या होते समजा, त्यांना अगोदर कॉल करून त्यांना ते निरोप देणं, एकट्यालाच मदत नेणं, एकट्याचंच नाव टार्गेट करणं, राष्ट्रवादीचा कार्यकर्ता असल्यामुळं तीन तीन वेळेस एक वाक्य वापरणं की तू अण्णाला कॉल कर, तू अण्णाला कॉल कर, अण्णाला कॉल कर, या गोष्टीमुळे आम्ही आता हे लावलेलं आहे. त्यावेळेस आता आमच्याकडे सत्ता नसल्यामुळं आम्ही ऐकून घेत होतो ह्या गोष्टी. ह्या गोष्टी न ऐकण्याचं कारण म्हणून आम्ही ते तेवढं लावलेलं आहे,
अच्छा, म्हणजे तुमचा क्रोध तुम्ही या बॅनरच्या माध्यमातून व्यक्त केलेला आहे, बरोबर?
काढलेलं आहे, येतो.
तर मला एक सांगा तुम्ही की अशा प्रकारचे हे बॅनर जे आहेत तर किती लावले तुम्ही परिसरामध्ये हो किंवा गावामध्ये?
नाही, परिसरामध्ये आम्ही एकच बॅनर लावलेलं आहे. आणि बॅनर लावायचं कारण असं आहे की इथून जे बघतील ते जे समजा त्यांना बघायसाठीच आम्ही लावलेलं आहे, कारण की अधिकाऱ्याच्या दबावासाठी आणि इथं स्थानिक कार्यकर्त्याच्या दबावामुळं आम्ही बॅनर लावलं आणि स्थानिक कार्यकर्त्याच्या दबावामुळं अधिकाऱ्यानं BJPचं काम केलं. क्लिअरली बोलू लागलो मी, त्यांनी BJPचं काम केलं आणि आमच्यावर दबाव आणला. त्याच कारणास्तव रावसाहेब पाटील दानवे यांना आज त्यांचा पराभव झाला.
आपण या संदर्भात काही सांगू इच्छिता का?
नाही सर, ते शिवजयंती असले स्थानिक जे लोक राहत होते BJPचे, ते अधिकाऱ्यावर दबाव आणत होते, डीजेल परमिशन देत नव्हते, केव्हाही कॉल केला की ते डायरेक्ट बंद करा डीजे, हे ते, ह्या कारणामुळेच रावसाहेब दानवेचा पराभव झालेला आहे.
थोडक्यात म्हणजे या पारध येथील युवकांनी आनंद उत्सव तर या ठिकाणी साजरा केलेलाच आहे, परंतु त्या बॅनरच्या माध्यमातून त्यांनी आपला रोष या ठिकाणी क्रोध व्यक्त केलेला आहे. धन्यवाद.